नमस्कार, गुड मॉर्निंग. माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलच्या दुनियेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता अनुभवतोय आमच्या गावाकडची ही सुंदर सकाळ, पाहू शकताय. तर ज्या पद्धतीनं जेवणामध्ये सगळ्या चवींची आपल्याला आवश्यकता असते, तसंच जीवनामध्येही आपण सगळे विषय हाताळत असतो, सगळ्या प्रकारचं गप्पा मारतो, मनोरंजन करतो. तर या चॅनलमार्फत मी विविध विषय हाताळायचा प्रयत्न करते. तुम्हाला माझे विषय कसे वाटतात ते मला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या सूचनांची मला गरज आहे, त्यामुळे तुमच्या सूचनाही मला कळवा. माझं सादरीकरण कसं वाटतंय ते मला नक्की कळवा. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा विषय आहे सेल्फी. आपण याआधीचा सेल्फी कधी आणि कशासाठी काढला होता हो? सुंदर क्षणांना टिपण्यासाठी, आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर कॅमेऱ्यामध्ये कैद राहण्यासाठी. तर सेल्फी काढताना एक गोष्ट काही विचार केलाय का? आपण इतरांच्या आवडीनिवडी जपण्यासाठी स्वतःला किती एडिट करत ठेवलेलं आहे. आपल्या स्वतःच्या दुराग्रहामुळं, आपल्या स्वतःच्या हट्टामुळं आपण आपल्या जवळच्या माणसांना डिलीट तर करून टाकलेलं नाहीये ना? का कधी सेल्फी काढलाय मनातील चाललेल्या आडाख्यांचं एक राजकीय उत्तर म्हणून? आपल्या मनामध्ये नक्की काय आहे? आनंद, दुःख, भीती, मत्सर, द्वेष. आपल्याच मनाला या भावनांचा आरसा दाखवणारा असा एडिट न केलेला सेल्फी तुम्ही, मी शेवटचा कधी काढलाय?